नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि हा प्रोमो खूपच धक्कादायक असा प्रोमो आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की साक्षीने घातलीये अर्जुनला, साक्षीने घातलीये अश्विनवर गोळी. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये असं आपल्याला पाहायला मिळतंय की साक्षी शिखरे जी आहे ती आता जेलमधनं बाहेर आलेली आहे आणि जेलमधनं बाहेर येताच मित्रांनो तिने जे आहे ते पूर्णपणे अकांत तांडव घातलेला आहे. जेलमध्ये गेलेली तिला शिक्षा मिळाली होती आणि या सगळ्या गोष्टीचा बदला घेताना ती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच वेळी मधुभाऊवरती ती आता बंदूक ताणून उभी राहिलेली आहे. तितक्यातच आता मध्ये ते अश्विन येतात आणि अश्विन सुभेदार मध्ये आल्यानंतर त्यालाच ती गोळी लागते. मित्रांनो, अश्विनला गोळी लागल्यानंतर अश्विनला ऍडमिट करण्यात येतं आणि मित्रांनो गोळी जी आहे ती चाटून गेल्यामुळे अश्विनला जास्त काही दुखापत झालेली नसते, परंतु त्याने बघितलेलं असतं की मधुभाऊंना मारण्यासाठी साक्षीच आली होती आणि ही गोष्ट तो आता अर्जुनला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता अर्जुन पुढे काय ऍक्शन घेईल आणि मालिकेत काय ट्विस्ट येईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील.